चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी किंवा आपल्या चेहऱ्याची त्वचा ही खूपच सुंदर दिसण्यासाठी आपण भरपूर वेळा महागडे असे फेशियल्स करतो, त्याचबरोबर महागडे असे ट्रीटमेंट घेत असतो. तर भरपूर वेळा त्यांचे आपल्या चेहऱ्यावर ग्लो न येता रिॲक्शन आपल्याला खूप वेळा जाणवत असतात. त्यासाठीच आज आपण घरच्या घरी अतिशय सुंदर अशी रेमेडी तयार करणार आहोत. इन्स्टंट ग्लो तुम्हाला येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरील जेवढेही डार्क सर्कल असतील, काळे डाग किंवा सुरकुत्या या नष्ट होणार आहेत. आणि हे ब्लीच तुम्ही मसूर डाळीचं ब्लीच तुम्ही आठवड्यातून एकदा जरी केलं तरी तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला भरपूर जास्त मॅजिकल ग्लो तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्टेप बाय स्टेप नक्की फॉलो करा. चला तर मग आता या ठिकाणी व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. तर आपल्याला या रेमेडीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर मिक्सरमध्ये देखील हा टोमॅटो तुम्ही ग्राइंड करू शकतात. या ठिकाणी टोमॅटोचा आपल्याला पल्प लागणार आहे. तर बघू शकताय, तर साधारणतः आपल्याला 2 ते 3 टेबलस्पून एवढा टोमॅटोचा या ठिकाणी पल्प लागणार आहे. टोमॅटोमध्ये नॅचरल ब्लिचिंग प्रॉपर्टीज ही भरपूर जास्त प्रमाणात असते. त्याचबरोबर व्हिटॅमिन सीचं प्रमाण टोमॅटोमध्ये भरपूर असतं. ते आपल्या चेहऱ्याच्या डर्ट, ऑइल तसेच चेहऱ्यावर जेवढी देखील इम्प्युरिटीज असते ती काढण्यासाठी खूपच जास्त टोमॅटो हेल्पफुल असतो आणि नॅचरल क्लिन्झरचं देखील काम टोमॅटो करत असतं. तर चला, नेक्स्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे राईस वॉटर. तर तांदूळ हे आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. जर का तुम्हाला घाई असेल तर तुम्ही 3 ते 4 तासासाठी देखील तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू शकतात. तर या ठिकाणी आपल्याला राईस वॉटर लागणार आहे. राईस वॉटरमध्ये व्हिटॅमिन ई आणि सीचं प्रमाण भरपूर जास्त प्रमाणात असतं, जे की आपल्या स्किनसाठी ब्राईटनिंग आणि व्हाईटनिंगसाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं. त्यामुळे तांदळाचं पाणी या ठिकाणी आपल्याला आवर्जून घालायचं आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावर तर इन्स्टंट ग्लो येणारच आहे, त्याचबरोबर कोरियन ग्लास स्किन आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी या ठिकाणी तांदळाचं पाणी आपल्याला नक्की वापरायचं आहे. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्या या रेमेडीचा मास्टर सुपर इंग्रेडियंट आपल्याला जे घ्यायचं आहे ते म्हणजे मसूर डाळ. तर मसूर डाळ या ठिकाणी मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेली आहे आणि छान असं आपल्याला याचं पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मसूर डाळीचं पीठ आपल्याला लागणार आहे किंवा मसूर डाळीचं पावडर लागणार आहे. साधारणतः 1.5 ते 2 टेबलस्पून आपल्याला या ठिकाणी मसूर डाळीचं पीठ लागणार आहे. छान असं आपल्याला या ठिकाणी हे पेस्ट तयार करून घ्यायचे आहे किंवा ब्लीच तयार करायचं आहे. मसूर डाळीमध्ये नॅचरल ब्लिचिंग प्रॉपर्टी देखील भरपूर प्रमाणात असते. त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर मसूर डाळीचे खूपच जास्त फायदे आपल्या चेहऱ्यासाठी असतात आणि आपल्या चेहऱ्यावरील जे घाण असते किंवा चेहऱ्यावर जेवढे देखील प्रॉब्लेम असतात, पिंपल्सचे डाग असतो, सुरकुते असो, ते सगळे गायब करण्यासाठी मसूर डाळ ही खूपच अशी इफेक्टिव्ह असते. त्याचबरोबर आपला चेहरा दुधासारखा गोरा होतो यामुळे, तर खूपच जास्त आपल्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो या रेमेडीमुळे येणार आहे. त्यासाठी ही रेमेडी तुम्ही स्टेप बाय स्टेप नक्की फॉलो करा. तर या ठिकाणी साधारणतः 2 टेबलस्पून एवढं मसूर डाळीचं पावडर मी या ठिकाणी यूज केलेलं आहे आणि छान असं आपल्याला या ठिकाणी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, या ठिकाणी अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे किंवा ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि नेक्स्ट म्हणजे आपल्याला हे मिश्रण छान असं फेटून घेतल्यानंतर किंवा मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कस्तुरी हळद ॲड करायची आहे. जर का तुम्ही किचनमधली हळद घेणार असणार तरी फक्त 1 पिंच एवढी ती हळद घ्या, शक्यतो कस्तुरी हळदच वापरायचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी साधारणतः पाव चमचा एवढी कस्तुरी हळद या ब्लीचमध्ये मी ॲड केलेली आहे आणि आता छान असं आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर या फेस पॅकमध्ये किंवा या ब्लीचमध्ये तुम्ही बटाट्याचा रस देखील किंवा बटाट्याचा जो स्टार्च असतो तो देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याने देखील तुमच्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो यायला खूप सारी मदत होणार आहे. तर चला आता या ठिकाणी हे ब्लीच तर तयार झालेलं आहे. आता हे चेहऱ्यावर आपल्याला अप्लाय कसं करायचं हे बघून घेऊया. त्याआधी आपल्याला चेहरा स्वच्छ असा वॉश करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला हे ब्लीच चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे. डायरेक्टली आपल्याला चेहऱ्यावर असं अप्लाय करायचं नाही आहे. कधीही कुठलीही होम रेमेडी आपण चेहऱ्यावर अप्लाय करायच्या आधी चेहरा स्वच्छ धुणं खूप जास्त गरजेचं आहे. तर या ठिकाणी सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण चेहऱ्याला आपल्याला हे ब्लीच किंवा जो फेस पॅक आहे तो चेहऱ्यावर अप्लाय करून घ्यायचा आहे आणि आपल्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटासाठी चेहऱ्यावर मसाज करायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन आणि ब्लॅकेट्स व्हाईटेड्स रिमूव्ह व्हायला देखील खूप सारी मदत होत असते. यामुळे आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचं नॅचरल असं फेशियल्स देखील होऊन जातं. तर तुम्ही एकदा जर का हे ब्लीच चेहऱ्याला अप्लाय केलं की तर यानंतर तुम्ही पार्लर फेशियल विसरणार आहात, एवढं जास्त हे हेल्पफुल आणि यूजफुल तुमच्या चेहऱ्यासाठी राहणार आहे. तर प्रत्येकच स्किनला सूट होणारं हे मसूर डाळचं ब्लीच आहे. तर मग तुमची स्किनवर जर का खूप डाग असतील किंवा पिंपल्स असतील त्यासाठी देखील खूप हेल्पफुल आहे. त्याचबरोबर तुमची स्किन जरी जास्त सेन्सिटिव्ह असेल तरीसुद्धा तुमच्या स्किनला हे खूप जास्त यूजफुल राहणार आहे. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर 2 ते 3 मिनिटभर आपल्याला मसाज केल्यानंतर आपल्याला सेकंड लेअर चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे. थिक अशी लेअर आपल्याला या ब्लीचची चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे आणि साधारणतः आपल्याला 15 मिनिटभर हे ब्लीच चेहऱ्यावर अशाच प्रकारे आपल्याला लावून ठेवायचे आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी थंड पाण्याने चेहरा वॉश करून घेणार आहोत. तर 15 मिनिट चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर या ठिकाणी थंड पाण्याने चेहरा वॉश करून घेतलेला आहे आणि ग्लो तुम्ही बघू शकता किती सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर आलेला आहे. तर खूपच लवकर इन्स्टंट ग्लो आपल्या चेहऱ्यावर येत असतो आणि मानेला देखील हे ब्लीच लावायचं विसरायचं नाही आहे. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर आलेला आहे. तर यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डेड स्किन तर रिमूव्ह होतेच, त्याचबरोबर काळे डाग देखील नष्ट व्हायला खूप मदत होत असते आणि आपल्या चेहऱ्याची त्वचा ही टाईट व्हायला देखील खूप मदत होत असते. वाढत्या वयानुसार जी आपली चेहऱ्याची त्वचा ही लूज झालेली असते ती देखील टाईट व्हायला खूप मदत होते. त्यानंतर आपल्याला चेहऱ्याला स्किन केअर करायचं विसरायचं नाही आहे. फेस पॅक अप्लाय झाल्यानंतर आपल्याला चेहऱ्यावर मॉइश्चरायझर आवर्जून लावायचं आहे, जेणेकरून आपली चेहऱ्याची त्वचा ही खूप जास्त हायड्रेट राहील आणि आपल्या चेहऱ्यावर एक नॅचरल प्रकारचा आपल्या चेहऱ्यावर ग्लो येईल. तर डेली मॉइश्चरायझर लावायला विसरायचं नाही आहे. तर या ठिकाणी छान असं मॉइश्चरायझर आपल्याला चेहऱ्यासाठी यूज करायचं आहे. जर का तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही जेल बेसमध्ये मॉइश्चरायझर अप्लाय करा. जर का तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही क्रीम बेसमध्ये मॉइश्चरायझर लावू शकता. तर या ठिकाणी तुमच्या स्किन टाईपनुसार छान असा मॉइश्चरायझर डेली यूज करत जा. तर या ठिकाणी ग्लो तुम्ही बघू शकता की खूप सुंदर असा ग्लो आलेला आहे आणि तुम्हाला जर का असाच ग्लो हवा असेल तर नक्की तुम्ही ही रेमेडी फॉलो करून बघा. नक्की अशा पद्धतीने तुम्ही हे मसूर डाळीचं ब्लीच चेहऱ्यावर अप्लाय करून बघा. दर आठवड्याला तुम्ही एकदा नक्की करा, तुमच्या चेहऱ्यावर खरंच तुम्हाला खूप मॅजिकल असा ग्लो बघायला मिळणार आहे. आणि हो, तुम्ही जर का चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.